त्यांची इच्छा शेवटी ज्यांना निवडणुका लढायच्या आहेत त्यांच्या निवडणुका होऊन गेल्या आता कार्यकर्त्यांची इच्छा काय आहे त्याला महत्त्व आहे ना शेवटी निवडणुकीमध्ये किंवा पक्षाला बळ जे मिळतं ते कार्यकर्त्यांच्या ताकदीने मिळतं त्यामुळे ज्यांच्याकरताही निवडणूक आपण लढणार आहोत ज्यांच्यासाठी आपण निवडणुकीमध्ये उतरणार आहोत त्यांचं मत काय आहे ते समजून हेव निर्णय घ्यावा लागेल त्यांचं जे काही मत असेल ते पक्ष सेचूंना कळवू आणि मी काही भाजपचा मोठा नेता नाही येई कार्यकर्ते आहे भाजपचा त्यामुळे कार्यकर्त्यांना त्याने मत कळवलं लागतं काय त्यावरती हिमंत पाटलांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही पण शोभाळावरती आणि नंतर राष्ट्रवादीचे आमदार आमदारांनी उडी घेतली की राष्ट्रवादीची पण ताकद आहे आम्ही पण शिवसेनेच्या आमदारांनी फडणवीस यांची भेटून तुमची तक्रार केली शोभाच नाही माझ्या तक्रारी अजून वरिष्ठ पातळी केलं तर की माझी काही तक्रार नाही आहे आणि माझ्या पक्षामध्ये माझ्या पक्षाचं हित सांभाळणे माझं कामच आहे ना त्यामुळे माझ्या पक्षात हित मी जरूर पाहणार आणि मी पक्षाचं नेता नाही मी कार्यकर्ता आहे हीच माझी भूमिका असल्यामुळे कार्यकर्त्यांना त्याने माझी भूमिका मांडली तर पक्षातील जे आता हे वक्तव्य आहेत ना, ना था था की हेमंत पाटलाचं असेल किंवा चिटली तर त्यावर चर्चा झाली की नांदेडमध्ये माहिती मतगत सेवा भाजीपण त्याच्या कारणच नाही आम्ही आपसामध्ये कुठलंही मतभेद ठेवणार नाही आणि समोपचाराने मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू परंतु ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही आमची जी अस्तित्व आहे जिल्ह्यामध्ये त्याचाही विचार आम्हाला करावाच लागेल शेवटचा पाहिजे तर बाळाजी कल्याणकरांनी असा आरोप केला की भाजप नवीन जे भाजपमध्ये झाले त्यांनी माझं काम केलं होतं माझ्या विरोधात पैसे वाटले म्हणून मला धीड शोध करून कल्याण करते काहीच नाही साहेब पाहार कुटुंबियांनी तुमची आज सकाळी भेट घेतली चार कुटुंबियांनी सकाळी भेट घेतली घरी पंचाळ यांच्या तेहरांमध्ये त्यांना प्रतिबंधित केलं होतं किंवा त्यांना अरेस्ट अरेस्ट कागदवा दाखवली नाही पण त्यांना जवळपास दोन महिने हे त्यांना अरेस्ट करण्यात आले कुठलंही सबळ कारण नसता त्यांच्या सांगण्यावरून तर त्यांनी त्यांच्याकरता बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले तेहरानमध्ये आपले जे अँबॅसेडर आहेत त्यांच्याही संपर्क साधला होता केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्या कंटिन त्यांचे कुटुंबीय त्यांचे आई वडील फार त्रस्त होते फार त्याची मानसिक मानसिक अवस्था फार बेकट झाली होती आपला मुलगा परत येईल की नाही अशा प्रकारची त्यांना भीती होती केरांमध्ये साठ दिवसात लापत्ता असल्यामुळे नेमकं त्याचं काय झालेलं आहे हे त्यांना समजत नव्हतं अशा सगळ्या पार्श्वभूमीवर मला चिंतित होते ते आणि शेवटी सर्व प्रयत्न हे शहा आणि ते परत आलेले आहेत हे मला भेटते त्यांनी माझे आभार मानले की आभार नाही आमचं सर्वांचं काय केलं असं मराठवाड्यातला एक वद् उद्योजक त्याचं त्याचा बिझनेस आहे थोडासुद्धा एक्सपोर्ट करण्यासंदर्भात त्यांचा प्रयत्न असतो त्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या मराठवाड्यातला एखादा मुलगा जो उद्योजक आहे तो टेहरांमध्ये त्याला प्रतिबंधित केलं जातं अरेस्ट केलं जातं कुठलं कारण नसताना केलं जातं आणि नंतर सोडून गेलं जातं त्याला काय तरी नेमकं कशासाठी केलं जातं मुद्दा असायचं त्याला साठ दिवस धांबून ठेवलं जातं कुठल्या कारणास्तं हा विषय आम्ही केंद्र सरकारजवळ केवळ हाच नाही तर असे अनेक लोक आहेत देशातले जे इतर देशामध्ये पर्टिक्युलरली इराणमध्ये जे पकडले गेलेले आहेत ते काही इलिगल इमिग्रंट नव्हते त्यांच्याकडे विजा होता त्यांच्याकडून त्यांच्याकडून कुठला गुन्हा झालेला नाही आहे आणि मग अशा लोकांना अरेस्ट ठेवणं कुठलंही कारण नसताना हे चुकीचं आहे त्यामुळे मला वाटतं हा आता प्रश्न आम्ही वरिष्ठ पातळीवर नेणार आहोत आणि शासनाची प्रतिक्रिया ह्याच्यात नेमकी काय आहे कशामुळे केलं त्याचा खुलासा सुद्धा संबंधित सरकारकडून आला पाहिजे नाही तर असं उद्या कोणी कोणाला हे जाणं कठीण होऊन जाईल आणि शेवटी आपलं राज्य आपला देश हा प्रगतिशील राज्य आहे देश आहे आणि आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या घटना घडली म्हणून म्हणून पाहिजे म्हणून केंद्र सरकारने वरिष्ठ पातळीवर हा प्रश्न न्यावा तर त्याचा वस्त वास्तव काय आहे लोकांसमोर आलं पाहिजे साहेब काल सुधीर जे आहेत ते नांदे आले होते तुम्ही सोबळाचं जे वक्तव्य केलं होतं त्यांनी त्याचं समर्थन केलं ते असं म्हणजे आठमोबाबत चव्हाण तसं म्हणजे काय तर त्यांचं मत असं ते मांडलं ना नाही तर भाजपमध्ये दोन तंबू इष्ट्या इटावान भाजप आणि एक नवीन भाजप नवीन भाजप असं काय पार पैलकी सध्या हेमंत पाटील यांचा तर मला असं कोणी प्रतिक्रिया आमच्या पक्षाबद्दल देण्यावर आम्ही काही वृत्त करावं अशी बाब नाही आहे आणि सगळे मोठे नेते आहेत मी एक लहान कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर मी काय बोलतो